सरांच्या त्या प्रत्येक कवितेतून स्त्रीत्वाचे गुणगान, तिच्या जगण्याचं सगळं जीवन व्यक्त होतं. यानंतर व्यक्त होण्यासाठी तिसरे गुरुवर्य माननीय शंकरजी वाडेवाले सर.
जाणीवांचे सूक्ष्म अवलोकन करून सहजपणे आपल्या कवितेतून उजागर होणारा गोड गळ्याचा हा माझा कविमित्र आणि आवडता विद्यार्थी श्रीनिवास मस्के. या माझ्या विद्यार्थ्यानं माझा या ठिकाणी सन्मान ठेवला, त्याबद्दल मी सुरुवातीला प्रथमच श्रीनिवासचा आणि संयोजकांचा ऋणी आहे. मित्र होत, मी त्याला चौथी पाचवीच्या वर्गामध्ये त्याला शिकवलेलं आहे आणि बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं आपण म्हणतो, तेव्हापासूनच त्याला गाण्याची सवय तेव्हापासूनच आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्याचा भुई लेख गाव भुईचं गोंधळ नावाचा पहिला कविता संग्रह, त्याच्यानंतर तो कवितेचं पान हे सदरसुद्धा चालवतोय सध्या उद्याच्या मराठवाडामधून. असा हा गुणी आणि मला आवडणारा, सातत्यानं माझ्यावर प्रेम करणारा, अधूनमधून माझ्याशी संपर्क साधून मला बोलणारा. मी गावाकडे राहतो, खेड्यामध्ये राहतो. खेड्याकडे राहणाऱ्या माणसाला शहरातून एखादा फोन आला तर आजूबाजूला बसलेली माणसं विचारतात कुठून आलाय, नांदेडहून, पुण्याहून, तर मला आनंद होतो. आणि गावाकडच्या माणसाला ही शहरातली माणसं जेव्हा जवळ बोलावतात तेव्हा त्याला आनंदच होत असतो. असा हा गुणी माझा विद्यार्थी, त्याने माझा सत्कार केला. त्याच्या पुढील आयुष्यात त्याला असंच भरभरून यश मिळो. आणि शेवटी जाता जाता त्याची दोन ओळी त्याच्या कवितेच्या मी आपल्या पुढे ठेवतो. तुझ्याशिवाय चिंब भिजुनी, तुझ्याशिवाय चिंब भिजुनी कोरडाच राहतो जीव, तुझ्याशिवाय चिंब भिजुनी कोरडाच राहतो जीव, म्हणावं एखाद्या सरीला त्याच्या काळजालाही शिव, त्याच्या काळजालाही शिव. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.